धूत ट्रान्समिशन कंपनीमध्ये पाय मोडून पडलेली महिलाची हेळसांड. शेंद्रा MIDCमधील धूत ट्रान्समिशन या कंपनीमध्ये सकाळच्या शिफ्टला आलेली महिला कंपनीमध्ये पाय घसरून पडल्यामुळे महिलेचा गुडघा पूर्ण निकामी होऊन महिलेला जबर मार लागला. कंपनीने प्रथम उपचारासाठी महिलेला आदर्श हॉस्पिटल येथे नेण्यात आले. प्रथम डॉक्टरांनी उपचार प्राथमिक करून पुढील दवाखान्यामध्ये ऑपरेशनसाठी न्यावे लागले असे सांगण्यात आले. त्यानंतर कंपनीने कर्मचाऱ्यांनी आम्ही इतका खर्च करू शकत नाही म्हणून त्या महिलेला तेथेच ठेवून आम्ही कंपनीमध्ये चर्चा करून सांगतो असे कळवण्यात आले. त्यानंतर ती महिला 3 तास त्याच अवस्थेमध्ये विव्हळत असताना तेथे कुंभेफळ येथील सामाजिक कार्यकर्ते प्रमोद भाऊ शेळके यांनी ही माहिती सामाजिक कार्यकर्ते अशोक मिसाळ यांना दिल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी सर्व घटनेची सविस्तर माहिती घेऊन कंपनीतील कर्मचारी यांना सक्त ताकीद देऊन पुढील उपचारासाठी लवकरात लवकर दुसऱ्या दवाखान्यामध्ये नेण्यासाठी समजावून सांगितले. तेव्हा त्या महिलेला तिकडे नेण्यासाठी प्रयत्न चालू केले. त्यानंतर धूत ट्रान्समिशन ही शेंद्रा MIDCमधील मोठी कंपनी असून यांच्याकडे साधी ॲम्ब्युलन्स नसल्याने प्रथम निदर्शनामध्ये आले. कंपनीला कामगारासाठी ॲम्ब्युलन्स कंपल्सरी असतानाही कंपनीच्या कामगाराच्या जीवाशी खेळत आहे. कामगार आयुक्त आणि शेंद्रा MIDCमधील सर्वच कंपन्यांचे ऑडिट करून किती कंपन्यांमध्ये ॲम्ब्युलन्स उपलब्ध नाही अशा कंपनीवर कारवाई करावी असे कामगारकडून निघत आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati.
काही धरा दिनेश धरू लागला.
पकडा बाई.